आदरणीय भैयासाहेब बंडगर यांचा आज वाढदिवस. भैयासाहेबाच्या वाढदिवसा दिवशी उसळला युवाप्रेमी ज्वाला, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत the great Tanaji भाऊ बोला. अरे किती दिवस, किती दिवस कवटाळणार अपमानाला, त्या दाखवून उभ्या जगाला टायगर ग्रुप मध्ये तुम्ही सामील झालात, त्याचा अभिमान असावा मनाला, त्याचा अभिमान असावा मनाला. आज आपल्या सर्वांचा, लोकांचा युवक हृदय सम्राट, लोकांचा ठाण्या वाघ भैयासाहेब बंडगर यांचा वाढदिवस. कुणीतरी म्हटलं मित्र, जिनके इरादे नेक होते उनके दोस्त अनेक होते. तसंच आपल्या भैया साहेबाचं आणि त्याचं ज्वलंत उदाहरण आज आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळतंय. मध्यंतरी महाराष्ट्रामध्ये जंगलांचा सर्वे झाला, तर सांगस त्या सर्वेमध्ये असं निदर्शनास आलं की महाराष्ट्रातील जंगलातील वाघांची संख्या कमी झाली आहे. तर मला वाटतं हे सर्वस्वी खोटं आहे. तर महाराष्ट्रभर वाड्या वस्त्यांवर एक एक घराघरात टायगर निर्माण करण्याचं काम आपल्या भैयासाहेब बंडगर आणि तानाजीभाऊ जाधव यांनी टायगर ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. आज आपण मित्रांनो पाहतोय, बारामतीमध्ये पहिल्यांदा टायगर ग्रुपची स्थापना झाली तेव्हा 2-3 ठिकाणी फक्त टायगर ग्रुप होता. आम्हाला लोक म्हणायचे तानाजी भावांच्या सोबत आले, भैया आले की लोक आम्हाला म्हणायचे अरे कोण आहे ती, तानाजी भाऊ कोण आहे, भैया कोण आहे? आहेत आमचे मित्र आहेत, टायगर ग्रुपचे अध्यक्ष आहेत. काय आहे त्यांचं, लय हवा आहे त्यांची, हाय बाबा आमचे मित्र आहेत, असं आहे तसं आहे, आम्ही सांगायचो. ते म्हणाले लयच हवा आहे, त्यांनी काय खुनबिन केलंच काय, हा लय त्यांची हवा आहे. त्यालाही म्हणलं बाळा नरेंद्र मोदीची लय हवा आहे, मग त्यांनी काय खून केलाय का, त्यांनी मर्डर केलाय का? मग आमच्या तानाजी भाऊची, आमच्या भैया साहेबाची का हवा असू शकत नाही? आणि लोकांना संघटित करायचं काम करतोय आम्ही, लोकांच्या पाठीशी अडचणी सोडवण्याचं काम करतोय आम्ही. आम्ही कुठे चुकीचं वागत नाही, आया बहिणीवर अत्याचार करत नाही, लोकांच्या पाठीशी लोकांचे प्रश्न सोडवण्याचं आम्ही काम करतोय. आणि आगामी काळात सुद्धा त्यासाठी आम्ही सर्वजण तानाजी भाऊ आणि भैया साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहोत. आज बारामती तालुक्यात 133 गावं आहेत, त्या 31-33 गावांपैकी 73 गावांमध्ये टायगर ग्रुपची आपल्या स्थापना झाली मित्र. त्यामुळे फक्त टायगर ग्रुप नाव पुढे लावायचं, बॅनर बनवायचा, व्हॉट्सअपला टाकायचा, फेसबुकला टाकायचा, हे थांबवून प्रत्यक्षात काम करणं, ग्राउंड लेवलला आपण काम करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण सर्वांनी मैदानात उतरणं गरजेचं आहे. टायगर ग्रुपचा नुसता वापर करून किंवा नाव घेऊन किंवा का अनेक जण वापर करून घेतात, नाव करून घेतात. टायगर ग्रुपच्या नावाने त्यांनी आज नाव करून घेतली मोठी, स्वतःचं नाव केलं आणि आता स्वतःचे ग्रुप काढले छोटे छोटे. पण किती मोठा ग्रुप काढला, किती काय केलं, शेवटी छोटं ती छोटं आणि मोठं ती मोठंच असतं. टायगर ग्रुप महाराष्ट्रभर गाजतो, गाजलाय आणि गाजतच राहणार आहे.
मी पुन्हा एकदा आमच्या काळजाला, आमच्या भैयांना वाढदिवसाच्या साम्राज्य प्रतिष्ठानच्या वतीनं, हरभाऊ आठवले मित्र परिवाराच्या वतीनं, राहुलभाऊ मधने मित्र परिवाराच्या वतीनं, गणेश काशीद मित्र परिवाराच्या वतीनं लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा देतो. यानंतर शशिकांत तरंगे आपलं मनोगत व्यक्त करतील. धन्यवाद.